मटका चिठ्ठीचे पैसे देण्यास तगादा लावल्यानं बाळू कांबळे या वृद्धानं आत्महत्या केली. इचलकरंजी जवळच्या कबनूर इथं चार दिवसांपूर्वी ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी दोघांना पुणे इथून आज अटक केली. भिकाजी चौगले आणि दत्तात्रय मुदगल अशी त्यांची नावं आहेत. त्यांना न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या प्रकरणातील उर्वरित तिघांचा पोलीस शोध घेत आहेत.
इचलकरंजी जवळच्या कबनूर इथल्या सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीत राहणारे बाळू कांबळे यांनी अठरा एप्रिल रोजी झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली होती. शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. त्यावेळी कांबळे यांच्या शरीरावर देणेकऱ्यांची नावं आणि त्यांची रक्कम लिहिल्याचं दिसून आलं. या देणेकऱ्यांच्या तगाद्याला कंटाळून त्यांनी आत्महत्या केल्याची चर्चा सुरू होती. दरम्यान कांबळे यांच्या पत्नी कामिनी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पाच जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. त्यापैकी कबनूरमधील भिकाजी चौगुले आणि इचलकरंजीतील दत्तात्रय मुदगल या दोघांना पोलिसांनी पुण्यातून अटक केली. त्यांना न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. तर कांबळे यांच्या अंगावर उल्लेख असलेल्या अन्य तिघांचा पोलीस शोध घेत आहेत.